ताहाराबाद विद्यालयात जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. ताहाराबाद येथील मराठी विद्याप्रसारक संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ताहाराबाद येथे जागतिक महिला दिन विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे प्राचार्य डी ए डावरे यांनी भूषविले. महिलांच्या सामाजिक योगदानाचा गौरव करत या दिनाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमातांच्या प्रतिमांचे पूजन करून अभिवादनाने झाली. प्राचार्य डी ए डावरे, उपमुख्याध्यापिका श्रीमती आर आर सोनवणे, प्रभारी पर्यवेक्षक एस के निकम यांच्या हस्ते हा विधी पार पडला. यावेळी विद्यालयातील विद्यार्थिनींनी राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाबाई आंबेडकर यासारख्या ऐतिहासिक महिला व्यक्तिमत्वांची वेशभूषा परिधान करत समाजात महिलांच्या भूमिकेची जाणीव करून दिली. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपशिक्षिका श्रीमती सीमा पवार यांनी केले. त्यानंतर वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून दिव्यानंदन, जान्हवी शिरसाट, काव्या भामरे, समृद्धी झालडे, करुणा गंगुर्डे, गायत्री साळवे, प्रांजल पाटील आदी विद्यार्थिनींनी प्रभावी विचार मांडले. महिलांचे समाजघटनातील योगदान, शिक्षणातील भूमिका आणि सशक्तीकरण यावर त्यांच्या भाषणांनी प्रकाश टाकला. या कार्यक्रमात विद्यालयातील शिक्षकांनीही आपल्या भाषणातून महिलांच्या योगदानाचा गौरव केला. उपशिक्षक के जी आहिरे व जितेंद्र बच्छाव यांनी आपल्या वक्तव्यांमध्ये जगाच्या प्रगतीसाठी महिलांची भूमिका किती महत्त्वाची आहे हे स्पष्ट केले. प्राचार्य डी ए डावरे यांनी आपल्या भाषणात महिलांच्या सन्मानाचे महत्त्व अधोरेखित केले. ते म्हणाले की कोणत्याही देशाची खरी प्रगती ही तेथील महिलांच्या सन्मानावर अवलंबून असते. महिलांना शिक्षण, संधी आणि आत्मनिर्भरता मिळाली तर समाज आणि देश अधिक प्रगत होईल. विद्यालयातर्फे या विशेष दिनानिमित्त विद्यालयातील सर्व महिला कर्मचारी व शिक्षकांचा सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी श्रेयसी विस्पुते व आरती शर्मा यांनी केले, तर आभार उपशिक्षक सुजित देवरे यांनी मानले. या कार्यक्रमास माध्यमिक विभागाचे शिक्षक, शिक्षिका आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी तुषार रोंदळ, तरसाळी.